डेस्कटॉपवर असणारा आयकॉन डिलीट कसा करायचा हे आता आपण पाहू. यासाठी ज्या आयकॉनला डिलीट करायचं असेल त्यावर राईट क्लिक करा. यानंतर डिलीट ही कमांड द्या. आपणासमोर प्रश्न विचारला जाईल की are you sure you want to send show off teaching to the recycle bin? म्हणजेच फाईल जी आहे ती रिसायकल बिनला पाठवायची का, असा प्रश्न आपल्याला विचारला जातोय. इथे जर येसला क्लिक केलं तर फाईल डेस्कटॉपवरून डिलीट होईल. फाईल डेस्कटॉपवरून डिलीट झालेली आहे. ही फाईल परमनंटली डिलीट झालेली नाहीये. ही फाईल या रिसायकल बिनमध्ये जाऊन पडलेली आहे. तिला जर परत रिस्टोअर करायचं असेल तर आपल्याला रिसायकल बिन उघडावी लागेल. यासाठी रिसायकल बिनवर डबल क्लिक करा. पहा, या ठिकाणी शो ऑफ टीचिंग he ji file आहे ही डिलीट केलेली फाईल आपल्याला इथं दिसतीये. आता हिला जर परमनंट डिलीट करायचं असेल तर यावर राईट क्लिक करून डिलीट ही कमांड द्यावी लागेल. पण हिला जर रिस्टोअर करायचं असेल, डिलीट केलेलं अनडू डिलीट करायचं असेल तर रिस्टोअर ही कमांड द्यावी लागेल. इथे जर रिस्टोअर ही कमांड दिली तर फाईल पुन्हा आपल्या जागेवर रिस्टोअर होईल. पहा, रिसायकल बिनचा प्रोग्राम आता आपण बंद करू. ही जी फाईल आपण डिलीट केलेली होती ती डिलीट केलेली रिसायकल बिनमध्ये जाऊन पडलेली होती. तिला रिस्टोअर केलं, त्यामुळे ती फाईल पुन्हा त्या जागेवरती रिस्टोअर झालेली आहे. परंतु जर या फाईलला आपल्याला परमनंटली डिलीट करायचं असेल तर कीबोर्डवरचं शिफ्टचं बटन दाबून धरायचं आणि राईट क्लिक करून डिलीट ही कमांड द्यायची. आता आपल्याला समोर एक प्रश्न विचारला जातोय, are you sure you want to delete show off teaching? इथं जर येसला क्लिक केलं तर ही जी फाईल आहे ही फाईल आता परमनंटली डिलीट झालेली आहे. रिसायकल बिन जरी उघडून बघितली त्यात ही फाईल आता आपल्याला दिसणार नाही. फाईल परमनंटली डिलीट झालेली आहे.